नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर तुम्ही जर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरला असेल किंवा अर्ज भरायचा विचार करत असाल, या योजनेअंतर्गत तुमच्यासोबत स्कॅम होण्याची शक्यता आहे. हा स्कॅम कशा प्रकारचा राहू शकतो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. माझी लाडकी बहीण योजनेला आता एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आता जी महिला पात्र झालेली आहे त्यांची यादी लागायला पण सुरुवात झालेली आहे. धुळे महानगरपालिकेमार्फत वार्डनुसार आपली यादी या ठिकाणी जाहीर केलेली होती. मी त्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांची यादी संबंधित ग्रामपंचायत समितीकडे उपलब्ध आहे, त्या ठिकाणी त्यांची यादी जाहीर केल्या जाणार आहे. तर आता याद्या लागायला सुरुवात झालेली असून यामध्ये तुमच्यासोबत स्कॅम पण होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा महिलांना OTP साठी फोन येत आहे. च्या व्हिडिओमध्ये एका महिलांनी कमेंट केलेली होती की त्यांना OTP साठी फोन आलेला आहे, आम्ही OTP सांगायचा. तर लक्षात ठेवा, तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरतानाच OTP मागितला जातो आणि तुम्ही तो लगेचच त्या ठिकाणी टाकता, पण कोणीही तुम्हाला OTP साठी फोन करत नाही. लक्षात ठेवा, जर कोणी तुम्हाला OTP साठी फोन केला तर त्यांना OTP सांगायचा नाही आहे, नाही तर तुम्हाला जे पैसे येणारे आहे ते तुम्हाला न येता त्यांच्या अकाउंटमध्ये पण ते ट्रान्सफर करू शकतात किंवा तुमच्या बँकेत जे पैसे आहे ते OTPच्या माध्यमातून ते संपूर्ण काढून घेतले जाऊ शकते. अशा प्रकारे स्कॅम तुमच्या संग होण्याची शक्यता आहे. तर एका व्हिडिओमध्ये एका महिलेने कमेंट केलेली होती, तुम्ही कमेंट चेक करू शकता. तुम्हाला या ठिकाणी आता सतर्क राहण्याची गरज आहे. कोणीही तुम्हाला व्हॉट्सअपवर लिंक पाठवली की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, ही माहिती फिलअप करायची आहे, तर आता काही करायची नाही आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला एकदा, ऑफलाईन अर्ज भरलेला एकदा, आता तुम्हाला पुन्हा कोणतीही प्रोसिजर या ठिकाणी करायची नाही आहे. तुम्हाला जो OTP पाठवण्यात आलेला आहे त्यांना तो सांगायचा नाही आहे. तुमच्यासोबत या ठिकाणी स्कॅम होण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघा, यामध्ये तुम्हाला स्कॅम कशा प्रकारचं होते ते सांगण्यात आलेला आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा.
व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहिलेले असतील लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात की ही योजना काय आहे, व्हॅलिडिटी काय आहे, डॉक्युमेंट्स काय काय लागतात, क्रायटेरिया काय आहे, बरोबर. तुम्ही हे अप्लाय केलंच असेल ना, केलं असेल किंवा नसेल जरी केलं तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा. आता याच्यामध्ये काय होतंय, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जेव्हा तुम्हाला येतील तेव्हा येतीलच, पण एक स्कॅम मात्र नक्कीच ॲड झाला आहे. So be aware. याच्यामध्ये तुम्हाला अपफ्रंट एक कॉल येतोय ज्याच्यामध्ये सांगितलं जातंय की तुमचं पूर्ण व्हेरिफिकेशन झालं आहे, फक्त तुमचं अकाउंट लिंक करण्यासाठी आणि तो ऑथेंटिकेट करण्यासाठी दिलेल्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा किंवा जो पण QR code आहे तो स्कॅन करा. आपण लगेचच भोळे बाबडे म्हणून त्याच्यावरती क्लिक करतोय किंवा स्कॅन करतोय आणि ऑटोमॅटिकली तुमचा जो डेटा आहे त्याचबरोबर जे बँक अकाउंट आहे ते पूर्णपणे नील होते, खाली होते. तर असं काही करू नका. ज्यांनी कुणी अप्लाय नाही केलं त्यांना देखील असेच कॉल येत आहेत की कुठेही जायची गरज नाही आहे किंवा डॉक्युमेंट्स वगैरे कलेक्ट करण्याची किंवा सबमिट करण्याची गरज नाही, फक्त QR पाठवलं आहे किंवा लिंक पाठवली आहे त्यावरती क्लिक करा. ते केलं की ऑटोमॅटिकली पैसे तुमच्या अकाउंटला येतील. तर लगेचच त्याच्यावरती क्लिक कराल किंवा जर डेटा तो स्कॅन कराल QR, तर तुम्ही त्या स्कॅममध्ये अडकणार आहात. तर हे करताना 10 वेळा विचार करा, कारण कुठलीही लिंक किंवा कुठलाही QR तुम्हाला अशा पद्धतीने पाठवला जात नाहीये. जे पण काही साईट्स दिल्या गेलेल्या आहेत त्याच ठिकाणाहून ते करा जे पण प्रोसिजर करणार आहात. आणि हा व्हिडिओ तुमच्या रिलेटेड ज्याही महिला आहेत त्यांना नक्की पाठवा. Be aware.
तर व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पूर्ण पाहिलेला आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं, कोणी तुम्हाला फोन करून OTP मागितला तर OTP सांगायचं नाही. कोणी तुम्हाला व्हॉट्सअपच्या मार्फत लिंक शेअर केली यावर क्लिक करा तर कोणीही क्लिक करायचं नाही, तुमच्यासोबत स्कॅम होण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला आहे, ऑफलाईन अर्ज भरलेला आहे, आता फक्त तुमचं नाव लिस्टमध्ये येण्याची वाट पहा. जर तुमचं नाव लिस्टमध्ये आलं तर तुम्हाला 15 ते 20 ऑगस्टपर्यंत पहिला टप्पा या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर तुम्हाला आता कुठल्याच प्रकारची माहिती या ठिकाणी कोणालाच द्यायची नाही आहे. जर कोणी फोन केला तर कोणाला माहिती द्यायची नाही आहे. ठीक आहे. जर काही अडचण येत असेल, काही शंका असेल तर आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन चौकशी करून घ्यायची. ठीक आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.